Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.
हे पहा, असं आहे की जेव्हा संपूर्ण महाराष्ट्रातच एक लाट म्हणूनच ही गोष्ट आलेली होती, एवढा मोठा बहुमत म्हणजे त्यांना जे मिळतं आहे, याला कारण मीमांसा तर करता येईलच आपल्याला. काय कशाचा परिणाम आहे, कोणतं कोणतं कर्तृत्व यांनी दाखवलं का इतकं मिळावं? ज्या संसाधनांचा वापर प्रचंड प्रमाणामध्ये केला जातो, जे बुद्धिभेद केला जातो, माणसा माणसामध्ये भेद निर्माण केला जातो, धर्माचा वापर केला जातो, जातीचा वापर केला जातो, हे तर खरं म्हणजे यांचे अस्त्र आहे भारतीय जनता पक्षाचे आणि त्यातून हे यश मिळालेलं आहे. त्यामुळे खरं लोकशाहीला अभिप्रेत यश हे नाही.
विरोधी पक्ष नेता सुद्धा होऊ शकत नाही असं संख्याबळ कुठेतरी आघाडीकडे दिसते आणि याला जबाबदार कुठेतरी महायुतीनेच सगळे हे आहे.
ठीक आहे, आता या सगळ्याचा परिणाम जे असतील ते भोगावे लागतील आणि दुरुस्त करावं लागेल. शेवटी देशाची लोकशाही वाचवायची असेल, राज्यघटना वाचवायची असेल तर आम्हाला आणखी काम करावं लागेल. एवढंच संघर्ष आहे, करू आम्ही. ती योजना राजकीय कारणाकरता म्हणूनच त्यांनी केली होती, त्यांची काही मूळ योजना ती नव्हती, तर राजकीय कारणाकरता त्यांनी केली होती. परंतु त्या व्यतिरिक्त सुद्धा जे संसाधनं वापरलेले त्यांनी, त्याकरता पैसा 700 कोटी रुपये निरनिराळ्या ठिकाणी पकडले जातात. हे ह्याचा हा अनुभव म्हणजे रेकॉर्डवरच गोष्टीचा काय काय नाही ते वापर केला, धर्माचा वापर केला, माणसांमध्ये भेद निर्माण करण्याचे प्रयत्न केले. ही काही खरी लोकशाहीची प्रक्रिया नाही. त्यांनी उत्तर सांगितलं होतं की हे चार काम आम्ही चांगले केले, पुढे हे चांगले काम करू. याच्यावर ही निवडणूकच झाली नाही.
आपण अनेक वर्ष संगमनेरचे आमदार राहिलात, नव्यांदा निवडणुकीला सामोरे जात होता आणि तुमचा पराभव झाला, काय कारण आहे असं वाटतंय?
नाही, ठीक आहे, काय कारण ते कारण पाहता येईल, हे करता येईल, त्याच्याबद्दल काही वाद नाही. कुठं दोष असतील तर दूर आम्ही करतो नाही. एक तर आहे की 40 वर्ष लोकांनी मला आमदार म्हणून स्वीकारलं, खूप चांगल्या संधी मिळालेल्या आहे. या जनतेचा तर मी आभारच मानतो आहे. आता कुठं काय नेमकं घडलेलं आहे, हे जे जे मी संसाधनांचा वापर हे जे म्हणतो, ती पद्धत आमच्या या तालुक्यामध्ये कधी नव्हती. निराळ्या पद्धतीचा जो वापर झाला ती पद्धत नवीनच वापर झालेला आहे. या सगळ्या गोष्टीचा परिणाम आहे, परंतु आम्ही आमचे काही असेल दोष तर ते दूर करण्याचा प्रयत्न करू. कशा पद्धतीनं इलेक्शन 1.5 महिना पुढं लोटलं गेलं, त्याच्यामध्ये जाहिरातीचा कार्यक्रम किती मोठ्या प्रमाणावर होता, पानाच्या पानं जाहिरात होत्या.
बाळासाहेब थोरात तुला करतोय. टाकला होता हॉटलाईनला. हो.
टीव्हीवर आपण पाहिलं असेल किती जाहिराती, म्हणजे बातमी द्यायला वेळ नव्हता, जाहिराती ऐकावं लागत होत्या त्यांच्या. ही परिस्थिती आपण सगळ्यांनी पाहिलेली आहे. त्यामुळे त्यांनी त्याचा उपयोग लोकांच्या मनामध्ये एक पद्धतशीरपणे जाण्याचा प्रयत्न त्यांनी केला. खरं म्हणजे त्यांनी कोणत्याही रोजगाराच्या प्रश्नावर ते बोललेले नाहीत, ना ते महागाईच्या प्रश्नावर बोलले, ना शेतकऱ्याचे प्रश्न सोडवण्याच्या बाबतीत बोलले, ना सोयाबीनला कसा बाजार देणार हे सांगितलं. कोणतीच गोष्ट केलेली नाही त्यांनी. त्यांनी ज्या पद्धतीनं मिळवलं ते यश मिळवण्याचा मार्ग मात्र लोकशाहीला विपरीत नाही.
मात्र फक्त निवडणुकीच्या तोंडावर जे योजना राबवल्या गेल्या त्याला त्या आमिषाला लोक भुलले असं वाटतं.
नाही, आता ठीक आहे, सगळे अनेक कारण आहेत त्यामध्ये, ते कारण असू शकतं.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.